नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार.
सकाळच्या मध्ये साडेसहा वाजता चहा प्यायचा बघा. हे दसऱ्याच्या अगोदर कपडे धुवायची तयारी हो. एक कपड्यांचा सपडा साफ करून टाकायची धुवून हो.
जी हसूरची नदी गच्चोगच्च कशी भरल्या बघा की धुण्यानं. घाटावर त्यातनं आम्ही जागा हुडकून काढली धुवायला. दसरा म्हणल्यावर देव बसायचा असतोय नाही, पण आमच्या खेड्यातनी सगळीकडे आता कोल्हापुरात म्हणा भागात देव बसायच्या अगोदर कपडे धुतात बघा. पण आपटून का की घाटाचा परिसर कसा गच्चोगच्च भरलाय पूर्ण. सगळे कपडे धुवायला नुसतं हातरून असते, दुसरं काय नसते. जागा सुद्धा मिळत नाही, अशी एवढी गर्दी असते दसऱ्याच्या घाईत.
मित्रांनो, तुमच्या पण गावात जर घाट असला तर कपडे धुवायला शंभर टक्के जावं. दुसरं काय होणार नाही, कंबाडा जरा मोडणार, त्याला काय अडचण होती. कारण आयोजित सगळे चटकं बसायला पाहिजे हो. तर पण पोरासून सांगायला या पाहिजे नाही, आम्ही पण कपडे धुवायला जायतो म्हणून.
ती मित्राची पोराला आमचा शूटिंग घ्या की म्हणाल, हे काय अडचण आहे. तर मी निरमा कपड्यास लावलेला आणि चिखलाय चालू होतं बघा. चिखलून चिखलून मळ काढला की चादर. आमच्या गावात वाकाळ आणि धोपटी जी असतो, वाकाळ म्हणजे पोत्यान साडी घातलेल्या असतात आज बघा. ते म्हणजे पाच सात साड्या असतात, ते एकत्र करून शिवलेल्या असतात. तो मौसूद गरम असते. पहिल्यासारखी वाकाळ करून वापरण झाले, कारण वजन जास्त धुवायलाच होते. कोल्हापूरच्या हसूरचा परिसर आहे बघा की. गावातली परीट सुद्धा आहेत बघा. गावातले हातरून देताना यांचे चार्जेस असतात थोडं. सगळीच धुत्या सोडा, काय अडचण नाही. आलो घराडा बघा. आमच्या पोराचं सोडून गेलतो, पोरं नुसता उठलेली जातात. ते सगळं हातरून काढून मस्तपैकी ठेवलं साईडला. आता वाळत कच्चीवरच घालायचं म्हणालो. कटाळा कारण मी हातरून धुतलंच नाही, आमच्या बायकोने धुतलं सगळं. घेतली फक्त वाळत घातली बघा.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबला करायला विसरू नका.
सरांच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यासनी. हा.